हॅलो फ्रेंड्स, तुमचं आमच्या चॅनलमध्ये crazy foody चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण करंजी बनवणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपण आता सारण बनवून घेणार आहोत. सारणासाठी लागणारे साहित्य: एक वाटी सारण बनवण्यासाठी एक वाटी रवा. आता आपण ते कढई गरम झाली, त्यामध्ये एक चमचा तूप टाकूया. तूप गरम झालं का नाही थोडंसं टाकून बघायचं. रवा छान फुगला की त्यामध्ये रवा आपला एकदम मंद आचेवर छानपैकी भाजायचा. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि मंद आचेवर याला थोडासा तांबूस कलर येईपर्यंत भाजायचा. सारण बनवण्यासाठी आपण सारण बनवण्यासाठी भाजतोय रवा. बघू शकता आता आपला रवा छानपैकी आता कलर पण बदलला आहे रव्याचा आणि भाजला आहे. आता अशाच पद्धतीने एकदम बारीक गॅसवर असा भाजायचा. आता आपण हा रवा काढून घेऊया. आता याच्यामध्ये खोबरं भाजायला टाकूया. एक वाटी रवा घेतला होता, आता आपण 2 वाटी खोबरं घेऊया. एक वाटी रवा, 2 वाटी खोबरं. खोबरं आपण भाजायला टाकूया आता कढईमध्ये. एकदम मंद आचेवर वाटी पण समप्रमाणात घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला खोबरं आणि रवा घ्यायचा आहे. आता खोबरं पण छान आहे मंद आचेवर भाजून घ्यायचं. मस्त भाजलं गेलं आहे. आता ते पण आपण काढून घेऊया. खोबरं काढून घेतलं आहे आता आपण. आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. खसखस घेतली आहे, बदाम घेतले, काजू घेतली आहे. थोडंसं तूप टाकायचं त्याच्यामध्ये. 2 मिनटं अशी भाजायची फक्त गरम कढईमध्ये आणि आपल्या सारणात टाकायला छान लागते. पण आता ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहे. त्यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेऊया. त्यामध्ये थोडंसं जायफळ आता किसून टाकूया. याच्यामध्ये जायफळ किसून टाकू. जायफळ टाकलं आहे आता. आता हे मिश्रण एकत्र करूया. आता मस्त एकदम असं हे खोबरं असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे थंड झाल्यानंतरच आता याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आपल्याला. मग आपलं सारण तयार होऊन जाईल. हे खोबरं छान असं कुस करून घ्यायचं आहे.
छान आता मिक्स केलं आहे आपण. आता आपण याच्यामध्ये थंड झाल्यानंतरच पिठी साखर टाकूया. गरम सारणामध्ये पिठी साखर नाही टाकायची, कारण पिठी साखरेचं पाणी होऊन जातं गरम सारणामध्ये टाकल्यानंतर, त्यामुळे थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये पिठी साखर टाकूया. आता आपण पिठी साखर घेतली आहे. आता आपलं सारण जेवढं आहे त्याच्या अर्धीच पिठी साखर टाकायची आहे. आपण पिठी साखर याच्यामध्ये टाकून घेऊया. आता जेवढं सारण आहे त्याच्यापेक्षा अर्धी पिठी साखर घेतली. आता आपण ती मिक्स करूया. आपलं सारण पण छानपैकी थंड झालं होतं. खूप जास्ती पिठी साखर टाकली जास्त गोड होऊन जाते. आता आपण हे मिक्स करू. आता हे सारण आपण 10 ते 15 दिवससुद्धा वापरू शकतो, ठेवून देऊ शकतो. आपल्याला जेवढं लागेल तेवढं आता यूज करायचं. आपण हे नंतरसुद्धा यूज करू शकतो. आता आपलं सारण रेडी आहे. अशाच पद्धतीने सगळ्यांनी हे असंच सारण बनवा, 10 ते 15 दिवस टिकते. आता आपलं सारण बनवून झालं आहे. आपण आता याच्यासाठी लागणारे पीठ, मैद्याचं पीठ भिजवून घेऊया. आपलं सारण बनवून झालं होतं. आता आपण पीठ भिजवून घेऊया. आता एक वाटी मैदा घ्यायचा आहे, एक वाटी रवा घेतला आहे आपण. आता रवा एकदम बारीक घ्यायचा आहे. रवा आणि मैदा मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, तूप टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, 2 चमचे तूप टाकायचं. तूप छान आता मिक्स करून घ्यायचं आहे एकदम छान. आता सगळीकडे तूप असं एकदम 2 ते 3 मिनटं असं व्यवस्थित त्याला घासून घ्यायचं एकदम असं. त्याचा असा गोळा झाला पाहिजे आणि असा लगेच फुटला पण पाहिजे. बघू शकता एकदम असं छान आपलं आता पीठ मिक्स झालेलं आहे. आता आपण हे मस्त खूप जास्ती घट्ट पण नाही भिजवायचं, खूप जास्ती पातळ पण नाही भिजवायचं आहे. आपण आता त्याला भिजवून घेऊया. बघू शकता आता आपला असा एकदम छान असा खूप जास्ती पातळ पण नाही घट्ट पण नाही असं पीठ भिजून झालं आहे. आपण याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे, झाकून ठेवूया 10 मिनटं. तोपर्यंत आपण याला लागणारा साठा बनवून घेऊया. साठा बनवण्यासाठी आपण आता 3 चमचे असा कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं 1 चमचा पीठ टाकल्याने चकली करंजी एकदम छान होते आणि तेल पण पित नाही, बिना तेलाची होऊन जाते, तेलकट तेलकट लागत नाही. 4 चमचे पीठ घेतले, त्यामध्ये आता आपण 2 चमचे साजूक तूप टाकूया. 4 चमचेच घ्यावं लागते कॉर्नफ्लॉवर, पण आपण 1 चमचा हे घेतलं आहे तांदळाचं पीठ. त्यामध्ये तांदळाच्या पिठाने एकदम छान आता आपण हे छानपैकी फेटून घेऊया. 5 ते 10 मिनिटं याला छान असं फेटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते फेटून झाल्यानंतर. बघू शकता अशा पद्धतीने आता आपला साठा फेटून घेतला आहे एकदम व्यवस्थित. त्याला आपोआप तूप सुटते, त्यामुळे आता तो असा एकदम छानपैकी पातळ झालेला आहे. आता हा आपण असाच ठेवूया आणि त्याच्या छानपैकी पोळ्या लाटून घेऊया. झालेले आहे. आता आपण त्याला आता पोळ्या लाटून घेऊया एकदम छानपैकी. बघू शकता एकदम मस्त आपलं भिजलं आहे, एकदम छान छान भिजलं आहे. आता याचे एकसारखे गोळे करून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने 4 आपण त्याचे गोळे करून घेतले आहे. याच्या आता आपण 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहे आणि एकदम पातळ लाटायच्या आहे. आता पोळ्या लाटून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता एकदम अशा पातळ अशी पातळ एकदम पोळी लाटून घेतली आहे आपण. आता अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आपण लाटून घेऊया. आता आपल्या सगळ्या पोळ्या पण लाटून झाल्या आहे. आता आपण त्याला साठा लावून सगळीकडे व्यवस्थित असं लावायचा, खूप जास्ती पण नाही लावायचा आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज कमेंट करा, लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आणि शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आमची करंजी पण कशी वाटते. अशा पूर्ण सगळीकडे एकदम छानपैकी साठा लावून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर दुसरी पोळी टाकून घेऊया. अशी एकदम व्यवस्थित सगळीकडून झाकून घ्यायची ती. आता याच्यावर पण असा साठा लावून घ्यायचा आहे. आपण अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्यांना साठा लावून मी तुम्हाला दाखवते नंतर कसं करायचं. तर लावून घेऊया एकदम. आता आपला साठा बरोबर आता आपल्याला एकदम व्यवस्थित फुटलेला आहे. आता आपण याचे एकदम असा जितका घट्ट होईल ना तितका घट्ट असायचा आपण आता रोल करून घेऊया. एकदम घट्ट असा याचा रोल करून घेऊया. बघू शकता आता अशा पद्धतीने आपला असा रोल तयार झालेला आहे. त्याला आपण असं असं थोडंसं लांब करून घेऊया. एकदम व्यवस्थित असा रोल छान केला आहे. आता आपण आता याच्या आपण लाट्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने अशा सगळ्या लाट्या आपण आता याच्या पाडून घेऊया. आता आपल्या सगळ्या अशा लाट्या तयार झालेल्या आहे. बघू शकता एकदम छान लेअर पण आलेला आहे याला. आता आपण ह्या एका भांड्यात काढून घेऊया. याच्यावर छान असा ओला कपडा टाकून ठेवायचा, म्हणजे ह्या अशा सुकत नाही वरतून. याच्यावर ओला कपडा टाकून ठेवू. आता हे बघा अशा पद्धतीने आपले त्याचे लेअर पण दिसत आहे. आता आपण हे ना अशाच पद्धतीने एकदम छानपैकी दाबून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने थोडीशी जाडसर अशी त्याची पारी लाटून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने ते आता त्याची पारी लाटून घेतली आहे. त्यावर आपण आता आपलं सारण टाकून घेऊया. आपला साचा न वापरता मी तुम्हाला करंजी बनवून दाखवणार आहे. अशी छान छान दाबून घ्यायची त्याला अशी एकदम व्यवस्थित. बघू शकता आता अशा पद्धतीने त्याला डिझाईन. अशाच आपण आता सगळ्या करंज्या बनवून घेऊया. आपण याच्यात असं ठेवून घेऊया. याच्यावर आता सुती कपडा टाकून घ्यायचा आहे. सगळ्याच करंज्या सुकणार नाही, त्यामुळे आता आपण याच्यावर कपडा टाकून घ्यायचा आहे. करंज्या अशा उघड्या ठेवायच्या नाही, झाकून ठेवायच्या, त्यामुळे त्या सुकणार नाही, अशा कडक नाही होणार. आपण अजून एक प्रकारची डिझाईन याला अजून एक करू शकतो, मी तुम्हाला दाखवते. असं एकदम असं हे करून घ्यायचं, दाबून घ्यायचं पहिले, सगळ्या बाजूने दाबून घ्यायचं, असं थोडंसं मधीपर्यंत दाबायचं. आपल्याकडं जर साचा नसेल तर आपण अशी पण डिझाईन करू शकतो, एकदम छान होते. खूप मध्येपर्यंत नाही करायचं. बघू शकता एकदम सुंदर अशी डिझाईन झाली तयार. बघू शकता आता आपल्या सगळ्या करंज्या बनवून झाल्या आहे. अर्ध्या आपण आल्या वेगळ्या डिझाईनच्या बनवल्या आणि अर्ध्या वेगळ्या डिझाईनच्या तुम्हाला दाखवल्या बनवून. आता बिना साच्याच्या कशा बनवायच्या. आता आपण ह्या आपलं आपलं तेल पण गरम झालं आहे. आता आपण तेलामध्ये टाकूया. तेल जास्त गरम नाही करायचं आहे, नॉर्मलच टेम्परेचर ठेवायचं आहे. बघू शकता एकदम असं ब्राऊन कलरच्या एकदम छान अशा आता आपल्या तळल्या आहे मस्तपैकी. आता आपण ह्या काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या तळून घेऊया. बघू शकता आता आपल्या करंज्या अशा प्रकारे एकदम छानपैकी तयार झाल्या आहे, एकदम गरम गरम. त्याला असे लेअर पण सुटले आहे, मस्त क्रिस्पी. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून बघा, एकदम छान अशा करंज्या.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पुढच्या रेसिपी कोणत्या पाहिजे.